भिवंडीत मेट्रोच्या कामादरम्यान घडलेल्या विचित्र अपघाताने खळबळ उडाली आहे. मेट्रोच्या कामातली एक सळई थेट रस्त्यावरून जाणाऱ्या रिक्षातील प्रवाशाच्या डोक्यात घुसल्याने 20 वर्षीय सोनूजी अली गंभीर जखमी झालाय. या अपघातामागील कारणांचा तपास भोईवाडा पोलीस करत असून स्थानिकांमध्ये मेट्रोच्या कामावरून भीतीचं वातावरण पसरलंय.
ठाणे भिवंडी मेट्रो मार्गाच्या कामादरम्यान नारपोली ते धामणकर नाकादरम्यान मंगळवारी दुपारी एक भयंकर अपघात घडला. मेट्रोच्या कामावरील सळई खाली रस्त्यावर पडली आणि रिक्षातील प्रवासी सोनू अलीच्या डोक्यात घुसली. रक्तबंबाळ झालेल्या सोनूला स्थानिकांनी अंजूर फाटा येथील नोबल रुग्णालयात दाखल केले. तिथे त्याच्यावर तात्काळ उपचार सुरू आहेत. हा अपघात नेमका कशामुळे घडला याचा तपास भोईवाडा पोलीस करत आहेत. या घटनेमुळे मेट्रो प्रकल्पाच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
इथून एक प्रवासी प्रवास करत असताना त्या रिक्षामध्ये प्रवासी असताना वरून एक सळई पडली आणि ती सळई एका इसमाच्या डोक्यामध्ये थेट घुसली आणि त्यामुळे एक इसम अत्यंत गंभीररित्या जखमी झालेला आहे. तो जीवन मरणाच्या आतमध्ये आहे, अशा प्रकारची त्याची परिस्थिती आहे. प्रशासनाचा MMRDAचा कुठेतरी निष्काळजीपणा व दुर्लक्षामुळे आज अशा प्रकारचा अपघात झालेला आहे आणि ह्याच्यापूर्वी देखील असे अपघात अनेक वेळा झालेले आहेत. यांची कुठलीही उपाययोजना नाही, कुठल्याही प्रकारचं स्थानिक नागरिकांचं लक्ष दिलं जात नाही आणि त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष न देता या अशा प्रकारे निष्काळजीपणाने काम केलं जातं. याच्याबद्दल स्थानिक नागरिकांमध्ये खूप मोठा आक्रोश आहे आणि ह्या आक्रोश आता काही दिवसामध्ये तुम्हाला रस्त्यावर देखील पाहायला भेटेल. आणि जे इसम जखमी झालेला आहे त्याला आर्थिक मदत करून, त्याचं आर्थिक भरपाई करून आणि त्याचं जे आहे ते MMRDने लक्ष देऊन आणि येथून पुढे देखील काम सुरळीत चांगल्या पद्धतीने करावं अशी आमची स्थानिक नागरिकांची मागणी आहे.